नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सूर्याचा अभ्यास करणाऱ्या पहिल्या अंतराळ आधारित भारतीय मोहिमेचे नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी आदित्य एल वन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आदित्य एल वन हे काय आहे विद्यार्थी मित्रांनो? सूर्याचा अभ्यास करणाऱ्या पहिल्या अंतराळ आधारित भारतीय मोहिमेचे नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या, याच्याबद्दल महत्वाचे आहेत, एक्झाममध्ये ऑलरेडी विचारलेले आहेत. जसं की कोणाच्या मार्फत हे लॉन्च करण्यात आलं तर इस्रोच्या मार्फत. तर इस्रोने कोणत्या रॉकेटच्या मार्फत आदित्य एल वन लॉन्च केलं आहे तर त्या रॉकेटचं नाव लगेच लिहून घ्या, P S L V C fifty seven असं त्या रॉकेटचं नाव आहे. या पी एस एल व्ही मध्ये पी एस एल व्हीचा फुल फॉर्म काय आहे लिहून घ्या, पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. ठीक आहे, आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, आदित्य एल वन ही जी काही भारतीय मोहीम होती याचे जे काही प्रकल्प आहे, प्रोजेक्टचे जे काही डायरेक्टर आहेत, संचालक आहेत, त्यांचं नाव काय? निगार शाजी असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलाने एक्स औंथया या पहिल्या द्विपक्षीय सरावामध्ये भाग घेतलेला आहे? स्टार मार्क करून ठेवा, नवीन एक्सरसाइज आहे, प्रथमच या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. एक्सरसाइजचं नाव महत्वाचं आहे, एक्स औंथया असं या एक्सरसाइजचं सरावाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी थायलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्यामध्ये एक्स याचा फुल फॉर्म दरवेळेस काय असतो, एक्सरसाइज औंथया असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर पर्याय क्रमांक डी थायलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या सरावामध्ये भारतीय नौदलाच्या कुलिश आणि L N L C U fifty six या जहाजांनी काय केलेला होता, सरावामध्ये सहभाग या ठिकाणी घेतलेला होता. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे, महत्वाच्या दोन देशांतर्गतच्या सरावाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, लेटेस्ट वेगवेगळ्या महिन्यामध्ये भारतासोबत अन्य देशांचे जे काही वेगवेगळे सराव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते त्यांची आवृत्ती कितवी होती आणि कोठे आयोजित करण्यात आले होते याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की भारत यू ए ई दरम्यान लष्करी सराव आहे ज्याचं नाव आहे डेझर्ट सायक्लॉन असं त्याचं नाव आहे, ज्याची पहिली आवृत्ती आयोजित करण्यात आली होती राजस्थान राज्याच्या अंतर्गत. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भारत व्हिएतनाम या दोन देशाच्या दरम्यान लष्करी सराव आहे ज्याचं नाव आहे विनबॅक्स दोन हजार तेवीस ची चौथी आवृत्ती ही हनोई व्हिएतनाम या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आली होती. त्याच्यानंतर भारत यू एस ए दरम्यान वज्र प्रहार दोन हजार तेवीस या व्यायामाची चौदावी आवृत्ती उमरोई मेघालय या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती.
त्यानंतर भारत श्रीलंका यांच्यातील मित्रशक्ती याची नववी आवृत्ती औंध पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर चेतक चौकस ह्या जो काही विद्यार्थी मित्रांनो कोण ऑर्गनाईज करण्यात आला होता सराव, तर भारतीयांच्या चेतक कॉर्प्सने हा आयोजित केलेला सराव होता. त्याच्यानंतर कोब्रा वॉरियर हे भारत आणि युके दरम्यान आहे. त्याच्यानंतर वायुप्रहार भारतीय हवाई दलादरम्यान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला हा वायुप्रहार नावाचा सराव होता. आणि भारत थायलंड दरम्यान आपण आत्ताच पाहिलं एक्झरसाइज ऑन्थयाची पहिली आवृत्ती थायलंड देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, थोड्याशा गोष्टी कॉम्प्लिकेटेड आहेत परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य कोणते बनलेले आहे? पहा, या ठिकाणी दोन प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक, तुम्हाला जर असं विचारलं खालीलपैकी समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील राज्य कोणकोणते आहेत, तर तेव्हा उत्तर काय असणार आहे, तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व तेव्हा उत्तर असणार आहे. परंतु प्रश्नामध्ये काय विचारलं आहे, समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य कोणते आहे असं विचारलं आहे. तर तिसरं राज्य कोणतं आहे, तर पर्याय क्रमांक सी आसाम हे राज्य या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचं राज्य बनलेलं आहे समान नागरी संहिता लागू करणारे. पहिले दोन कोण आहेत, तर पहिलं आहे गोवा आणि दुसरं आहे उत्तराखंड. या गोष्टी तुम्हाला बिलकुल विसरायच्या नाहीयेत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे, प्रथम घडलेल्या गोष्टीबद्दल प्रश्न आहे. ठीक आहे, तर आसाम तिसरं राज्य होतं, तर आसामबद्दल लगेच आपण चर्चा करूया. स्थापना झाली एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. आपली जी काही इयरबुक आहे बारा महिन्याची, आपल्या चॅनलची इयरबुक जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस संपूर्ण दोन हजार तेवीस या वर्षाची जी काही इयरबुक आहे ती ऑलरेडी लॉन्च झालेली आहे. आतापर्यंत चार ते पाच या ठिकाणी इयरबुक ई बुक या ठिकाणी लॉन्च झालेले आहेत. मी कधीच तुम्हाला या ठिकाणी बळजबरी केली नाही, फोर्स केलं नाही की तुम्ही ई बुक इयरबुक परचेस करा. या ठिकाणी फॉर the first time मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी विनंती करत आहे किंवा एक रिक्वेस्ट करत आहे की जेवढं तुम्हाला शक्य होईल, जेवढं जास्त शक्य होईल तेवढ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी इयरबुक परचेस करायचा या ठिकाणी प्रयत्न करा. या इयरबुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. जेव्हा तुम्ही ही इयरबुक परचेस करता नव्याण्णव रुपयाला, तेव्हा मला सुद्धा कुठेतरी थोडासा फायनान्शियल सपोर्ट मिळतो, मला सुद्धा कुठेतरी थोडंसं आर्थिक मदत मिळते. या नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एकतर संपूर्ण बारा महिन्याचे प्रत्येकी महिन्याचे वन लाईनर दीडशे दीडशे प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत, क्वेश्चन आणि आन्सर, क्वेश्चन आणि आन्सर, जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस होईल. त्याच्यानंतर तीस अत्यंत अत्यंत महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, जसं की योजना, पुरस्कार, नियुक्त्या, निर्देशांक, नवीन संसद, युद्ध सराव, शिखर परिषद, क्रीडा स्पर्धा, वेगवेगळे ऑपरेशन्स, पुस्तक आणि लेखक, दिवस आणि विषय, खेळ आणि खेळाडू, प्रथम घटना, प्रथम महिला, व्याघ्र प्रकल्प, राष्ट्रीय उद्याने, पुतळे, जी I tag, वेगवेगळे देश, सगळे राज्य, या सर्वांबद्दल माहिती तुम्हाला भेटणार आहे याच इयरबुकच्या माध्यमातून. या इयरबुकची किंमत फक्त आपण नव्याण्णव रुपये ठेवली आहे. हे तुम्हाला नव्याण्णव रुपये कुठे सेंड करायचे आहेत तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला फोनपे किंवा पेटीएम करायचं आहे. Suhas Bhise असं नाव येईल किंवा डायरेक्टली तुम्ही स्कॅन करून या ठिकाणी याच मोबाईलला व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, प्रतिजैविकांच्या गैरवापरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते राज्य सरकार ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ हे राज्य सरकार या ठिकाणी प्रतिजैविकांच्या गैरवापरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी एक ऑपरेशन राबवणार आहे, ज्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन अमृत. कोणतं राज्य राबवणार आहे तर केरळ राज्य. या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या राबवण्यात आलेल्या ऑपरेशनबद्दल हा प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, मागील वेगवेगळ्या या ठिकाणी महिन्यांमध्ये जे काही वेगवेगळे ऑपरेशन राबवण्यात आलेले आहेत आपल्या भारतामध्ये किंवा भारताच्या साईडने, त्याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. जसं की ऑपरेशन गंगा, युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन देवी शक्ती, अफगाणिस्तानमधून भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन होतं. वंदे भारत मिशन, कोविड एकोणीस प्रभावित भागातील भारतीयांना परत आणण्यासाठी हे या ठिकाणी ऑपरेशन होतं. ऑपरेशन अजय, इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्षामध्ये अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी हे ऑपरेशन होतं. त्रिनेत्र ऑपरेशन, लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठीचं हे ऑपरेशन होतं. ऑपरेशन सोलकी, लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी हे सुद्धा ऑपरेशन होतं. आणि ऑपरेशन अमृत, केरळ राज्याच्या अंतर्गत प्रतिजैविकांचा अतिवापर रोखण्यासाठी हे ऑपरेशन या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, थोडंसं करेक्शन आहे, करेक्शन करून घ्या. भारतातील कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पेंच हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि पेंच व्याघ्र प्रकल्प कुठे आहे तर maharashtra त तर आहेच आहे. मागे मी दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं होतं की एम पी मध्ये सुद्धा आहे. त्याच्या मागचं कारण काय तर लिहून घ्या. हे जे काही पेंच व्याघ्र प्रकल्प आहे हे मध्य प्रदेश आणि maharashtra दोन्ही राज्यांमध्ये पसरलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला तसं त्या दिवशी सांगितलं होतं. ठीक आहे, इंडियाज फर्स्ट आणि एशियाज फिफ्थ हे डार्क स्काय पार्क बनलेलं आहे. ठीक आहे, अजून दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काही राष्ट्रीय उद्यान आहे पेंच राष्ट्रीय उद्यान, हे मध्य प्रदेशमध्ये याला इंदिरा गांधी प्रियदर्शनी पार्क या नावाने ओळखलं जातं आणि maharashtra मध्ये जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखलं जातं. या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत या प्रश्नाला अनुसरून. ठीक आहे, लगेच आपण काय करूया मग भारतामध्ये ज्या काय प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की देशातील पहिले डिजिटल पत्त्यासह स्मार्ट सिटी शहर कोणते बनलं आहे तर इंदोर. आणि इंदोरबद्दल तुम्हाला माहित आहे, सलग सहा ते सात वेळेस स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारामध्ये सर्वोत्तम स्वच्छ शहर म्हणून पुरस्कार यांना लगत या ठिकाणी भेटलेला आहे. त्याच्यानंतर पॉईंट लिहून घ्या, भारतातील पहिला शुद्ध हरित हायड्रोजन प्लांट आसाम. देशातील पहिली पोर्टेबल सोलार रूफटॉप प्रणाली बसवण्यात आली गांधीनगरमध्ये. भारतातील पहिला स्टील रोड गुजरात. व्हॅक्यूम आधारित गटार प्रणाली असलेले पहिले शहर आग्रा. कार्बन न्यूट्रल शेती पद्धती सादर करणारे पहिले राज्य केरळ. शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारे पहिले राज्य सिक्कीम. पहिल्या शासकीय इंग्रजी माध्यम महाविद्यालयाचे उद्घाटन त्रिपुरा या ठिकाणी. एक पंचायत एक क्रीडांगण प्रकल्प केरळ. देशातील पहिले प्राणी जन्म नियंत्रण केंद्र उत्तर प्रदेश आणि पहिल्या वायुसेना हेरिटेज केंद्राचे उद्घाटन चंदीगड या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, त्या प्रकल्पाचे नाव काय आहे ज्या प्रकल्पाच्या अंतर्गत लष्करी इतिहास जतन केला जाणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शौर्य संकलन. पहा, शब्दातच याचा अर्थ या ठिकाणी दडलेला आहे. तर शौर्य संकलन असं त्या प्रकल्पाचं नाव आहे, प्रोजेक्टचं नाव आहे, ज्या अंतर्गत लष्करी इतिहास या ठिकाणी जतन केला जाणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. लष्कराचा गौरवशाली भूतकाळ वंशजांसाठी जतन करण्याच्या लष्कराच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट, सातशे तासांचा ऑडिओ व्हिज्युअल कंटेंट आणि अकरा लाख पानांचे रेकॉर्ड, तेराशेहून अधिक युनिट्स, फॉर्मेशन्स, रेजिमेंटल सेंटर्स आणि लष्करी संग्रहालयामध्ये युद्धांच्या आठवणींच्या स्वरूपामध्ये हे ठेवलेलं आहे, असणार आहे. आणि अशा प्रकारचा हा सर्व लष्करी इतिहास याच्यामध्ये जतन केला जाणार आहे. ज्या प्रोजेक्टचं नाव काय असणार आहे? शौर्य संकलन असं त्या प्रोजेक्टचं नाव असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, बी आर ओ म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन या ठिकाणी काम करणारे जे काही आपले लेबर्स आहेत, कामगार आहेत, त्यांच्यासाठी विमा योजना कोणी मंजूर केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर संरक्षण मंत्री यांनी या ठिकाणी बी आर ओ कामगारांसाठी विमा योजना मंजूर केलेली आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, दुर्गम भागामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी बी आर ओने नियुक्त केलेल्या अनौपचारिक कामगारांना विमा संरक्षण प्रदान करणे हा याच्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि एक पॉईंट लिहून घ्या, हे जे काय अनौपचारिक पगारी कामगारांच्या कुटुंबियांना जर त्या ठिकाणी आकस्मिक कामगाराचा मृत्यू झाला तर या योजनेच्या अंतर्गत दहा लाख रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत या विमा योजनेच्या अंतर्गत बी आर ओ कामगारांच्या कुटुंबाला. लगेच आपण बी आर ओ बद्दल आपण चर्चा करूया. फुल फॉर्म मी आत्ताच सांगितला, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन.
मराठीमध्ये म्हणता येईल सीमा रस्ते संघटना, ज्याची स्थापना सात मे एकोणीसशे साठला झाली. संस्थापक होते जवाहरलाल नेहरू. सध्याचे वर्तमानमधील महासंचालक आहेत लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन आणि मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची कोणती वार्षिक बैठक दावोस या ठिकाणी सुरू झालेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चोपन्नाव्या क्रमांकाची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आवृत्ती सुरू झालेली आहे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची. कुठे? तर दावोस या ठिकाणी. कधी होणार आहे? तर एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत ही बैठक चालणार आहे, ज्याची थीम काय आहे? रिबिल्डिंग ट्रस्ट अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीसच्या चोपन्नाव्या आवृत्तीसाठी. याच्यामध्ये काय होणार आहे? तर जागतिक संघर्ष, हवामान बदल आणि डीप फेक यांवरती वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक या ठिकाणी सुरू झालेली आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमबद्दल बोलण्यात आलं तर लगेच आपण हे जे काही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आहे, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो जागतिक आर्थिक मंच, याच्याबद्दल चर्चा करूया, ज्याची स्थापना झाली आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत बोर्गे ब्रेंडे असं त्यांचं नाव आहे आणि मुख्यालय आहे कॉलोनी स्वित्झर्लंड या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या राज्याने दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत पाचशे अब्ज डॉलर अर्थव्यवस्था होण्याचे लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे, एम या ठिकाणी ठेवलेलं आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याने दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत पाचशे अब्ज डॉलर अर्थव्यवस्था होण्याचे लक्ष ठेवलेले आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारताच्या जी डी पीमध्ये दहा टक्के योगदान देण्याचे आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत पाचशे अब्ज डॉलर अर्थव्यवस्था बनण्याचे या ठिकाणी लक्ष ठेवलेले आहे गुजरातच्या माध्यमातून. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. या केंद्रीय मंत्र्यांच्या विधानानुसार दोन हजार चोवीस मध्ये गुजरातमध्ये पहिली made in India memory chip तयार होण्याची या ठिकाणी अपेक्षा सुद्धा वर्तवली जात आहे. मेमरी चिप ज्याला आपण श-, सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर सेमीकंडक्टर. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, आंतरराष्ट्रीय आयुष परिषद आणि प्रदर्शनाच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दुबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दुबई शहराच्या अंतर्गत या ठिकाणी आंतरराष्ट्रीय आयुष परिषद आणि प्रदर्शनाच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे दुबईमध्ये. लगेच या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या देशाच्या संसदेने कुत्र्याच्या मांसाच्या उत्पादनावरती आणि विक्रीवरती बंदी घालणारे विधेयक मंजूर केलेले आहे? मी सुद्धा हे पहिल्यांदाच ऐकलेलं आहे, असं होत असतं म्हणून जगामध्ये सुद्धा. पर्याय क्रमांक सी, दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या देशाच्या संसदेने कुत्र्याच्या मांसाच्या उत्पादनावरती विक्रीवरती बंदी घालणारे या ठिकाणी एक विधेयक मंजूर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, भारत आणि मालदीव यांच्यातील उच्चस्तरीय कोर ग्रुपची पहिली बैठक नुकतीच कोठे झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, माले या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑर्गनाईज करण्यात आली होती ही बैठक.
कसली बैठक होती? भारत आणि मालदीव यांच्यातील उच्चस्तरीय कोर ग्रुपची पहिली बैठक होती. मालदीव आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं, या देशाबद्दल शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारलं जाणार. मालदीवचे अध्यक्ष आहेत, जरा थोडेसे या ठिकाणी कुचके आहेत, मोहम्मद मुइज्जू असं त्यांचं नाव आहे. राजधानी आहे माले आणि चलन वापरलं जातं मालदीवियन रुफिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. केंद्राच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते बनलेले आहे किंवा ठरलेले आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मेघालयमधील बर्नीहाट नावाचे एक शहर आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील सर्वात प्रदूषित शहर या ठिकाणी ते बनलेलं आहे. एक नंबरला आहे बर्नीहाट जे की मेघालयमध्ये आहे, दोन नंबरला आहे बेगुसराय जे की बिहारमध्ये आहे आणि तीन नंबरला आहे ग्रेटर नोएडा जे की युपीमध्ये आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील सर्वात लांब पूल अटल सेतूचे उद्घाटन नुकतेच कोठे झालेले आहे? या ठिकाणी थोडंसं करेक्शन सुद्धा करून घेऊ शकता. देशातील सर्वात लांब समुद्री पूल अटल सेतूचे उद्घाटन कोठे करण्यात आलेलं आहे? तमिळनाडू, maharashtra, राजस्थान की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.